आणखी उदाहरण सांगू का जरा? गणपतीची सोंड कशी आहे? सरळ आहे का वाकडी आहे? गणपती सोंड कशी आहे? आपण सर्वजण पाहतो, म्हणतो, पूजा करतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपतीची सोंड ही वाकडी आहे, परंतु तुम्हा मला सर्वांना गणपतीची सोंड वाकडी दिसते आणि ज्ञानोबराजी संतांना मात्र ती वाकडी न दिसता सरळ दिसते. नामदेव महाराजांचा अभंग आहे, लंबोदरा तुझा शोभे शुंडादंड, शुंडादंड सोंड सरळ आहे. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीच्या पहिल्या अध्यायाच्या प्रस्तावनेमध्ये गणपतीच्या सोंडेचं वर्णन करत असताना देखा विवेक तंतु सुविमळ तोची शुंडा दंड सरळ. ज्ञानोबाराय सांगतात सोंड सरळ आहे, नामदेव महाराज सांगतात सोंड सरळ आहे. मग ते सांगतात ते बरोबर आहे का आपण सर्वजण जे पाहतो ते बरोबर आहे? कोणतं बरोबर आहे? थोडक्यात मला उघड असं विचारायचं की त्यांचं खरं आहे का आपल्या सर्वांचं खरं आहे? लोकशाहीचे दिवस आहेत बरं का, बहुमताचा विचार करा थोडा. कोणाचं खरं आहे? ज्ञानोबाराय संत सांगतात सोंड ही सरळ आहे आणि आम्हाला मात्र ती वाकडी दिसते, मग असा भेद का? त्याचा खुलासा ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीच्या 17व्या अध्यायात करतात. जे तुझ्या विखी मूढ तया लागी तू वक्रतुंड, ज्ञानी असी तरी अखंड उजोची हासी. हे गणपती बाप्पा, जे तुमच्या यथार्थ स्वरूपाविषयी मूढ आहेत अर्थात अनभिज्ञ आहेत त्यांना तुमची प्रतीती वाकड्या सोंडेच्या रूपाने येते. जे ज्ञानी आहेत, जे विवेकी आहेत, जे तत्ववेत्ते आहेत त्यांना मात्र तुमची प्रतीती सरळ सोंडेच्या रूपाने येते. गणपतीची सोंड एकच, परंतु वाकडी दिसते, प्रतीतीच्या प्रक्रियेचा दोष. विठाला विठाला.